गोष्टीचं नाव आहे चव. काय रे मामा, अजून किती चालायचं आहे? मी मामाला विचारलं. अरे जास्त नाही, अजून 5-1 मिनिटात येईल ते दुकान, तो म्हणाला. अरे मग तुम्हाला एसटीने किंवा सिताऱ्याने आणलं पाहिजे होतंस ना. गेली 15 मिनिटे चालतोय पण तुझं ते दुकान काही येईना, मी वैतागत म्हणालो. का रे, थकलास की काय एवढ्यात? त्याने विचारलं. हो, मी म्हणालो. आई म्हणते मुंबईला तू संध्याकाळी 5ला जो खेळायला जातोस तो 7:30च्या अगोदर घरी येत नाहीस. तिकडे काय तुम्ही बैठी खेळ खेळता? मी काहीच बोललो नाही, फक्त त्याच्याकडे बघून मिश्किलपणे हसलो. तसं आम्ही दोघं संध्याकाळी भजी खायला निघालो होतो. बाजूच्या गावात एक फेमस भजीवाला बसतो हे मामा मला गावाला आल्याच्या पहिल्या दिवसापासून सांगत होता. आज 8व्या दिवशी तिकडे जाण्याचा बेत बनला. गावाला मी आणि आई दोघंच आलो होतो. बरं, मामाच्या आजूबाजूला एकही पोर नव्हतं खेळायला आणि मला तर दर दिवशी संध्याकाळी माझ्या मित्रांसोबत खेळायची सवय आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत तर सकाळी 10 ते 1 पण खेळायचं. गावाला आलो किंवा आणलो गेलो यात माझा 5 पैशाचाही फायदा नव्हता. 5 पैशात एक चिंचेची गोळी तरी येते, मला तर तीसुद्धा मिळाली नव्हती. गावाला आई तिच्या नातेवाईकांना भेटायला येते आणि मला प्रवासात फक्त कंपनी म्हणून आणलं होतं. त्यामुळे सकाळी नातलगांना भेटा आणि संध्याकाळी बाहेर मामासोबत बसून कधी रात्र होते याची वाट बघा. ही माझ्या गेल्या 7 दिवसांची दिनक्रिया होती. आज मामाला भजी आणायला जाताना बघितलं आणि मी कसलाही विचार न करता त्याच्याबरोबर निघालो. गेली 15 मिनिटे, कदाचित 15च असावीत, कारण अजूनपर्यंत मला घड्याळात संध्याकाळचे 5 कधी वाजतात एवढंच कळत होतं. पण मुद्दा असा की आज माझं जरा जास्तच चालणं झालं. एरवी खेळताना याच्या दुप्पट पळून झालं असतं, पण शांतपणे चालणं नाही जमत मला.
मे महिना असला तरी संध्याकाळी 5:30ला उकडत नव्हतं. मी आणि मामा रस्त्याच्या कडेने चाललो होतो. रस्त्यावर सितारा म्हणजे 8 सीटर रिक्षा, काही बाईकवाले आणि मधून मधून STI येत जात होत्या. विरंगुळा म्हणून मी येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांच्या नंबरांची बेरीज करत होतो आणि ज्यांची बेरीज 9 येईल त्या गाड्या जिंकल्या. आता रस्त्यावर काहीतरी केलंच पाहिजे ना. ए मामा, हे झाड असं कसं आहे रे? मी मामाला विचारलं. कुठलं झाड? हे समोरचं? हो हो, हेच समोरचं, जे वर जाऊन वायच्या आकारासारखं झालंय ते. अरे मी सुद्धा या झाडाला बघून नेहमी हाच विचार करतो, पण अजूनही माहीत नाही हे वायच्या आकारात कसं वाढलं ते. मी मागे वळून वळून त्या झाडाला बघत होतो, शोधत होतो कुठे मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळतंय का. एरवी एसटीतून किंवा सिताऱ्यातून जाताना फक्त झाड काही क्षणांपुरतं दिसायचं, असं निरखून कधीच बघता आलं नाही. तसं आजही नीट बघता आलं नाहीच, कारण आज आम्ही रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने चाललो होतो. हे बघ, आलं आपलं दुकान. मामाने मला माझ्या तंद्रीतून बाहेर काढलं. समोर एक पत्र्याचं दुकान होतं. म्हणजे दुकान म्हणणं जरा अतिशयोक्तीच होईल, कारण फक्त 4 पत्रे होते, 3 बाजूला आणि एक वरती. अरे रम्या, आज तू का? वडील नाही आलेत? मामाने दुकानातील एकाला जो स्टोव्ह लावत होता त्याला विचारलं. बाबा आज काकांकडे गेले आहेत, येतील उद्यापर्यंत. काय काही काम होतं का त्यांच्याशी? रम्याने मागे न वळून बघता उत्तर दिले. त्याचं नाव रम्यावरून राम असेल हे मी गृहीत धरलं. अरे मामा, हा तर अजून स्टोव्ह लावतोय, याच्या भजा कधी होतील आणि त्या आपल्याला कधी मिळतील रे? अरे 10-15 मिनिटात मिळतील बघ, आपल्या अगोदर फक्त 4 जण आहेत. नशीब आपलं, आज दुकान उघडं तरी आहे, नाहीतर तसंच परत घरी जावं लागलं असतं. मामाचं ते वाक्य ऐकून माझा देवावरचा विश्वास द्विगुणित झाला. नाहीतर एवढी पायपीट करून 4 पत्रे बघून परत घरी जावं लागलं असतं. मामा, काय झकास भजा आहेत रे, अजून एक प्लेट घे ना माझ्यासाठी. तसा मी कांदा खात नाही. माझी परिस्थिती एवढी बिकट आहे की मी कांदे पोह्यातील कांदेसुद्धा बाजूला काढून ठेवतो. आणि आज मी चक्क 2 प्लेट कांदा भज्या खाल्ल्या. आम्ही घरच्यांसाठी सुद्धा 4 प्लेट भज्या बांधून घेतल्या. घरी येताना माझा मूड एकदम चांगला होता. मगाचा न संपणारा रस्तासुद्धा पटकन संपला. त्या 4 पत्र्यांच्या छोट्याशा दुकानातील भज्या मला एवढ्या आवडतील ह्याची मला कल्पना नव्हती.
मुंबईला परतल्यावर मी हट्ट करून आईकडून 3-4 वेगवेगळ्या ठिकाणी कांदाभज्या खाल्ल्या, पण फक्त एक प्लेट. काय रे, समोसा खाणार का? माझ्या मोठ्या भावाने मला विचारलं. आणि हो, मागे गावाला येणं त्यानं टाळलं होतं, म्हणे कुठली तरी परीक्षा होती. तसा त्याचा तो प्रश्न ऐकून माझा चेहरा एकदम खुलला. मला वाटलं दुपारी चहाच्या वेळेला विचारलंय म्हणजे त्याने कॉलेजमधनं येताना समोसे अगोदरच आणले असावेत आणि आता फक्त खाणार का म्हणून प्रश्न विचारतोय. हे घे 10 रुपये, जा पटकन आणि ब्रिजवासीकडून 2 समोसे आण. अर्थात माझा समज चुकीचा होता. ब्रिजवासी हे आमच्या इकडचं एक मिठाईचं दुकान. त्याच्या व्यतिरिक्त सगळे दुकानदार 2 ते 3 रुपयाला एक समोसा विकायचे, पण हा एकटाच 5 रुपयाचा एक समोसा विकायचा. असंही नाही की दुकान खूप मोठं होतं, अगदी साधं छोटंसं दुकान. सगळ्या मिठाईवाल्यांकडे असतात तशी मिठाई दाखवण्याची 2 कपाटं होती. ती नाही का ज्यातून मिठाई दिसते, मग आपण बोट दाखवून दाखवून ही द्या ती द्या असे करून चवीला 4-5 मिठाया चाखतो आणि आपले नेहमीचेच पेढे घेतो. तशी कपाटं. या 2 कपाटांच्या कडेला आकाशी रंगाचा सनमायका लावला होता. त्याच 2 कपाटांच्या मागे भिंतीवर अजून काही कपाटं होती. त्यांच्या कडेलाही अगदी तसाच आकाशी रंगाचा सनमायका लावला होता. त्या कपाटांमध्ये फरसाण, मिठाईचे डबे अशा गोष्टी ठेवल्या होत्या. त्याच कपाटाच्या बाजूला एक छोटंसं मंदिर होतं, अगदी गल्ल्याच्या वरती, आणि गल्ल्याच्या समोर बसायला 3 टेबल्स होती. दुकानाच्या बाजूने दिवसातून माझ्या कमीत कमी 2 ते 3 फेऱ्या व्हायच्या. कधी शाळेनिमित्त, कधी क्लासला, तर कधी सहज. पण एवढ्या वर्षांमध्ये मी कधी कोणाला त्या 3 टेबलांवरती बसून खाताना बघितलं नाही. असो, जाताना माझी नजर नेहमी त्या कपाटांवरती ठेवलेल्या परातीवरती जायची. ती शोधायची की त्यामध्ये समोसे ठेवले आहेत का. तो मिठाईवाला दर दिवशी दुपारी 4च्या आसपास 20 ते 30 समोसे बनवायचा, मस्त अगदी काजू वगैरे घातलेले, आणि त्या परातीमध्ये बनवून ठेवायचा. प्रॉब्लेम एवढाच होता की तो फक्त तेवढेच समोसे बनवायचा आणि बऱ्याचदा ते तासाभरात संपून जायचे. आज जेव्हा घरातून 5:15ला निघालो तेव्हा मनामध्ये हाच विचार सुरू होता की समोसे असतील का संपले असतील. दादाने खाणार का हे विचारण्या अगोदर मी समोसाचा विचारसुद्धा करत नव्हतो. पण आता मन एवढं आतुर झालंय की ते नाही मिळाले तर खूप वाईट वाटेल.
माझ्या मनाने तर आज हिरमोड होणार हे जवळजवळ पक्कच केलं होतं, कारण या अगोदर तो बऱ्याचदा झालासुद्धा होता. तरीही मनात एक आशा ठेवून मी घरातून निघालो. बाजारातील मुख्य रस्त्यावर डावीकडे वळल्यावरती पाचवं दुकान होतं ब्रिजवासी. मी कोपऱ्यावरून दुकानात समोसे ठेवले आहेत का ते बघू लागलो. माझ्या चेहऱ्यावरती एक हसू फुटलं. जेवढ्या जोराने पळता येईल तेवढ्या जोरात पळत मी दुकानात पोचलो. अंकल, 3 समोसा देना, मी म्हटलं. चटणी? दुकानदाराने प्रश्न केला. हां, तीखा और मीठा दोनों देना. ए छोटू, चटणी भर फटाफट. त्याने एका कामगाराला ऑर्डर दिली आणि तो स्वतः 3 समोसे पेपरमध्ये बांधून देऊ लागला. अरे अंकल, 2 बांधना और एक खाने के लिए यहीं पे देना, मी म्हटलं. हां हां, ठीक आहे. ए छोटू, एक प्लेट लाके दे रे. त्याने एक समोसा प्लेटमध्ये ठेवला, बाजूला चटणी टाकली आणि मला त्याने 3 टेबलांपैकी एकावरती बसून खाण्याचा इशारा केला. ए दादा, आपले समोसे. मी घरी पोचल्यावर दादाकडे बांधलेले समोसे दिले. हातपाय धुवून आल्यावर एका प्लेटमध्ये माझा एक समोसा, चटणी आणि बाजूला एक चहाचा कप होता आणि माझ्या चेहऱ्यावरती एक मिश्किल हसू. अरे तू यहाँ का समोसा और भजिया ट्राई करना, इतना बढ़िया तो तुझे इंडिया में भी नहीं मिलेगा. मी माझ्या मित्राबरोबर लंडनच्या एका इंडियन रेस्टॉरंटच्या बाहेर उभा होतो. मी नाव बघितलं आणि चल देखते है म्हणत आत शिरलो. आता त्याला कुठे समजावणार की तोंडाला एक वेळ चव मिळेलही, पण त्या आठवणींचं काय? कुठून येणार त्या भजीला किंवा त्या समोस्याला माझ्या मनातील चव? तर ही होती गोष्ट चव, written and narrated by Ninad Mhatre. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली ते तुम्ही मला जरूर कळवा. प्रत्येक कथेचं काही ना काहीतरी एक इन्स्पिरेशन असतं. तुम्ही आत्ताच ऐकलेल्या माझ्या या गोष्टीचं इन्स्पिरेशन होतं 2018 साली आलेली the flavours of youth he anime movie, जी सध्या नेटफ्लिक्सवर अवेलेबल आहे.